नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी स्पेशल पोह्याचा चिवडा, सगळ्यांच्या आवडीचा पोह्याचा चिवडा कसा बनवावा, तोही अगदी कमी तेलामध्ये, पोहे न आकसता. तर इथे पाहू शकता, फक्त ह्या गोष्टी तळून घेतलेल्या आहेत मी. आणि हा जो पोह्याला कलर आलेला आहे, हे पोहे भाजतानाच कसे भाजावेत हे मी पुढे सांगणारच आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हा पोह्याचा चिवडा सांगितलेला आहे. तर खूप छान असा पोह्याचा चिवडा बनतो. तर दिवाळीला प्रत्येकजण आपल्या घरात हा चिवडा नक्कीच करतो. तर बघू शकता, याच्यामध्ये मी मक्याचे पोहे तळून टाकलेले आहेत. ज्यांना तळलेलं खायचं नसेल त्यांनी नुसतं पोह्याचा चिवडा केला तरी हरकत नाही, पण मक्याचे पोहे टाकल्यावर हा चिवडा अधिकच छान लागतो. तर खूप सुंदर असा एक किलो पोह्याचा चिवडा आणि त्याच्यामध्ये हे अर्धा किलो मक्याचे पोहे मी ॲड केलेले आहेत. तर पाहूयात आपण हा चिवडा बनवावा कसा. तर सुरुवातीला पातळ पोहे चाळून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित पद्धतीने. खाली जो कचरा असतो तो आपल्याला स्वच्छ होणं गरजेचं आहे, नाहीतर पूर्ण मसाला या खाली छोट्या छोट्या कणांना लागतो. त्यामुळे पोहे सर्वप्रथम चाळून घ्यावे किंवा उन्हात जरी ठेवले तरी हरकत नाही. एक किलो पोहे पूर्णपणे मी चाळून घेतलेले आहेत, पूर्ण व्हिडिओ दाखवलेला नाही. तर बघितलं, दोनच चमचे फक्त मी यामध्ये तेल ॲड करून घेतलेले आणि किंचित अशी हळद ॲड केलेली आहे. तर बघू शकता, आणि त्याच्यामध्येच मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. हे पोहे भाजताना आपल्याला हे असं केलं तर चा छान पोह्यांना पिवळा कलर येतो. आणि पोहे कालवताना किंवा वरून जर फोडणी घालून त्यामध्ये हळद घातली तर मिक्स होताना वेळ लागतो. अशा पद्धतीने जर केलं तर पोह्याला कलर छान येतो. तर बघू शकता, थोड्या थोड्या प्रमाणातच आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे जाड बुडाचा पॅन घेतलेला आहे मी इथे आणि अशा पद्धतीने याला छान मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता, पातळ पोहे बिलकुल आकसत नाहीत. आणि अशा पद्धतीने दोन स्पूनच्या साहाय्याने तर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त जोर देऊन याला आपल्याला भाजून घ्यायचं नाही. तर खूप कमी, अगदी एकच चमचा तेलामध्ये हे पोहे भाजले जातात. प्रत्येक बॅचला थोडं थोडं तेल ॲड करायचं, थोडी हळद आणि थोडं मीठ ॲड करून मगच पोहे भाजून घ्यायचे आहेत. कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत याला पूर्ण पिवळा कलर येत नाही आणि छान क्रिस्पी असं भाजत नाही तोपर्यंत. पोहे भाजायलाच जरा वेळ लागतो, जरा पेशन्स ठेवूनच हे पोहे भाजावे लागतात, तरच हा चिवडा छान क्रंची होतो. तर बघू शकता, जवळपास सात ते आठ मिनिट झालेले आहेत, पोहे छान मी कंटिन्यू भाजत आहेत. तर गरम आहे, हाताला चटका बसतोय तरीसुद्धा छान असे याचे याचा भुगा होतो, म्हणजे पोहे आपले व्यवस्थित पद्धतीने भाजलेले आहेत. तर परत एकदा दुसरी बॅच मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर सुरुवातीला बघू शकता इथे मी एकच चमचा तेल आणि किंचित हळद ॲड करून घेतलेली आहे आणि परत एकदा थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही ट्रिक वापरली तर पोहे बिलकुल आकसत नाहीत किंवा असं असे चिवट बनत नाहीत. पोहे न आकसता ही खूप छान ट्रिप ट्रिक आहे, तर नक्की वापरा. पण एवढंच की पोहे एकदम न घालता थोडे थोड्या बॅचमध्ये हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यालाच फक्त भाजण्याला वेळ लागतो, नाहीतर चिवडा तसा अर्ध्या तासातच बनतो. तर परत एकदा दोन्ही चमच्यांच्या साहाय्याने व्यवस्थित अशा स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित पोहे भाजून घ्यायचे आहेत आणि याला छान मिक्स होईपर्यंत आपल्याला भाजून व्यवस्थित घेतल्यावर आठ सात आठ मिनटात हे पोहे व्यवस्थित एक एक बॅच भाजून होते. तर बघू शकता छान भाजलेले आहेत, लगेच हाताला कळतं आणि थंड झाल्यावर तर हे खूप छान क्रंची होतात. पण दुसरी बॅच परत एकदा मी साईडला काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने एक किलो पोहे मी पूर्ण भाजून घेतलेले आहेत. तर खोबरं छोट्या वाटीने काप करून घेतलेले आहेत. माझ्याकडे पोह्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे कमी आवडतात म्हणून मी इथे कमी वापरलेले आहेत. तुम्ही समप्रमाण घेतलं तरी हरकत नाही, शेंगदाणे डाळवं. तर अशा पद्धतीने हे खोबरं छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. शक्यतो कमी तेलाचा वापर केलेला आहे मी इथे आणि काजू घेतलेले आहे तिथे. काजू पण छान पद्धतीने आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर जे तळलेले काजू आहेत ते मी यामध्ये ॲड केलेले आहेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जवळपास वाटीभर हिरव्या मिरच्या आहेत. तुमच्याकडे जशा पद्धतीने तिखट आवडत असेल थोड्या मिरच्या कमी जास्त केल्या तरी हरकत नाही. तर पूर्ण बबल्स जाईपर्यंत, याचा पाण्याचा अंश जाईपर्यंत आपल्याला या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तळलेले सगळे जिन्नस मी त्या पोह्यावर घालून घेतलेले आहेत आणि इथे कढीपत्ता आहे. अगदी छान तळल्या गेल्याशिवाय कढीपत्ता पोह्यांवर घालायचा नाही, नाहीतर पोहे लवकर मऊ पडतो चिवडा तो. तर अशा पद्धतीने छान पद्धतीने तळून घेतलेला आहे मी कढीपत्ता. कढीपत्ता खूप छान चव आणतो ह्या पोह्यांना, पोह्याच्या चिवड्याला. तर कढीपत्ता जरूर ॲड करावा. तर अशा पद्धतीने थोडा कढीपत्ता मी साईडला काढून ठेवलेला आहे आणि बाकीचा सगळा पूर्ण पोह्यांवर ॲड करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे जिन्नस यावर मी ॲड करून घेतलेले आहेत. आता दोन चमचे इथे साखर घेतलेली आहे, एक चमचा जिरे पावडर आहे, दोन चमचे जिरे पावडर, दोन चमचे धना पावडर ॲड केलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, कारण पोहे भाजताना मी मीठ ॲड केलेलं आहे. हिंग वापरलेला आहे थोडा, हळद घातलेली आहे एक चमचा आणि सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर फोडणीसाठी बघू शकता मी इथे तेल ॲड केलेलं आहे, थोडी मोहरी घातलेली आहे. मोहरी आपल्याला तडतडू द्यायची, दोन चमचे छोटे दोन चमचे मोहरी घातलेली आहे आणि एक चमचा जिरं ॲड केलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही जी फोडणी आहे व्यवस्थित होऊ द्यायची आहे. हिंग घातलेला आहे चवीनुसार आणि त्याच्यामध्ये परत चिमटभर हळद घालून घेतलेली आहे. आणि हा जो मसाला आहे बनवून घेतलेला तो मी या तेलामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर मसाला करपू नये म्हणून आपल्याला गॅस पूर्णपणे आपल्याला बंद करायचा आहे किंवा बंद केला तरी हरकत नाही, स्लो करून घ्यायचा आहे. आणि हे जे मिक्स केलेले पलीकडचे पोहे आहेत बघू शकता, याला फायनल फोडणीची सुद्धा गरज नाही, वरून जरी मसाला ॲड केला तरी हरकत नाही, पण आपल्याला चव छान यावी म्हणून मी थोड्याशा तेलाचा वापर करून फोडणी तयार करून घेतलेली आहे. आणि इथे बघू शकता हा जो गॅस पूर्ण बंद करून घ्यायचा आहे आणि हा जो चिवडा आहे तो मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे, तर हे भांडं छोटं पडत होतं, त्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित हलवता आलं नाही, हलवलं की हे पोहे तुटतात, त्यामुळे खूप सावकाश पद्धतीने याला मिक्स करावं लागतं. तर मी खाली एका मोठ्या ट्रेमध्ये हा चिवडा पूर्ण घालून घेतलेला आणि व्यवस्थित स्लोली अशा पद्धतीने मी हा चिवडा मिक्स करून घेतलेला आहे. बिलकुल जोर देऊन हा चिवडा मिक्स करायचा नाही. किती सुंदर कलर आलेला आहे बघू शकता आणि एकसुद्धा पोहे न आकसता किती छान पद्धतीने हा चिवडा तयार झालेला आहे. जवळपास दीड किलोचा चिवडा म्हणजे एक किलो पातळ पोहे आणि अर्धा किलो मक्याचे पोहे मी यामध्ये तळून ॲड केलेले आहेत. तर हा फक्त प्लेन प पोह्याचा चिवडा तुम्ही बनवू शकता. अजून छान लागावा म्हणून मी अशाच पद्धतीने मगाशी जे मिक्सरवर मसाला तयार करून घेतला त्यामध्ये फक्त कढीपत्ता ॲड केलेला आणि या मक्याचे पोहे तळून त्यामध्ये हा मसाला घातलेला आहे. आणि मग हा हे जे पोहे आहेत त्या ह्या चिवड्यावर ॲड केलेले, चिवड्यामध्ये मिक्स केलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा चिवडा जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.